दादा, आज वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांची जे पुण्य पुण्यतिथी आहे, म्हणून मी त्यांना विनम्र अभिवादन करतो आणि महायुतीतील हे जे भ्रष्टाचारी सरकार यांना घरी बसवा आणि राजेंद्र दादा गावित यांना प्रचंड मताने विजयी करा एवढं आवाहन करतो आणि माझ्या शब्दांना पूर्णविराम देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद अरुणाप्पा. सन्माननीय सर्व भगिनींना विनंती की अगदी पंधरा ते वीस मिनिटासाठीच कार्यक्रम आहे, आपण बसून घ्यावं. निश्चितपणे फार छान वक्ते आपले बाकी आहेत. यानंतर या जिल्ह्याचे खासदार सन्माननीय गोवालदादा आपणास विनंती करतो की आपलं मनोगत आणि यानंतर माननीय अभिजित दादा आपलं मनोगत व्यक्त करतील आणि त्यानंतर मग आपले उमेदवार सन्माननीय राजू दादा व्यक्त करतील, ही विनंती.
मंचावर सर्वच नेतेच आहे म्हणून ते सर्वांचं नाव घेऊ शकत नाही, पण आज उपस्थित आपल्या सर्वांना नमस्कार. आणि आपल्या सर्वांना एक गोष्ट सांगू इच्छितो पहिले तर की नंदुरबार लोकसभा निवडणुकीत आपण मला प्रचंड मतांनी निवडून दिला, त्याबद्दल मी आपल्या सर्वांचा खूप खूप आभार मानू इच्छितो. जास्त बोलणार नाही आहे, बाकी सर्व वक्ते आहे, अजून भाषण करायला शिकलो नाही आहे मी, पण आपण सर्वांना एवढंच सांगू इच्छितो की राजू दादा, आम्हाला तुमचा परिवार माहिती आहे, मी आदर करतो, पण आज तुम्ही हे काँग्रेसच्या परिवारमध्ये आले आहे म्हणून आपण काँग्रेसच्या परिवारमध्ये आपलं स्वागत करतो. आणि जास्त बोलत नाही, पण नंदुरबार लोकसभाच्या निवडणुकीत माजी खासदारांना पाडलं होतं, ती लोकसभाच्या वेळेस पण माझ्या पाठी लागली होती. आताही तुम्हाला माहिती आहे की डोंगरावर चढून तिथे पाठी लागली आहे. पण राजू दादा एवढं सांगू इच्छितो की ते पार्सलला परत खाली पाठवणार आहे डोंगरातून. अनेक विषय आहे, अनेक मुद्दे आहेत, पण मला वाटतं राजू दादा एकदमच प्रामाणिक आहे. का मला ऐकण्यात आलं आहे की राजू दादा प्रत्येक भाषणात मोठे सभेत त्यांच्या डोळ्यातून अश्रू येतात, रडायला लागतात. त्याच्याने सिद्ध होतं की किती प्रामाणिक माणूस आहे, त्यांच्यासारखा नाही आहे, वेगळा आहे, काँग्रेसच्या परिवारामध्ये स्वागत करण्यासारखं आहे. आणि मला वाटतं की निश्चितपणे फक्त राजूदादा नाही, काँग्रेसचे कार्यकर्ते आहे, त्यांनी मला पंचेचाळीस हजारचं एवढं लीडने विजय केलं होतं. मग आता काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनाही विनंती करेल आणि राजूदादांना विनंती करेल, तुम्ही एकत्र घेऊन सर्वांना चालणार, निश्चितपणे मला वाटतं पंचेचाळीस पेक्षा जास्त मतांनी विजय होणार आहे आपण, याची मला खात्री आहे.
लोकसभाच्या वेळेस माझा प्रचार तेच कॉर्नरला होतं, तेव्हा पण एवढी संख्या नव्हती राजू दादा. आज इथे इथे चढून आहे बघा तुम्ही, वरचा शॉट मी बघितलाय कोणातरीच्या मोबाईलवर, खतरनाक पब्लिक आली आहे. मला वाटतं आजच तुमचा विजय निश्चित असं मला वाटतं.
चालेल. राजीव दादा आगे बढ़ो, राजू दादा आगे बढ़ो.
बाकी तर मला वाटतं मोठे मोठे वक्ते आहेत, त्यांनी बऱ्यापैकी भाषण केलं आहे, ते परत रिपीट करणं पण चुकीचं होऊन जाईल. पण एवढं सांगू इच्छितो, काँग्रेसचा जाहीरनामा आहे आणि काँग्रेसच्या जाहीरनामामध्ये इथे महिलांना लाडकी बहीण योजना निमित्त पंधराशे भेटत आहे. पण एक प्रॉब्लेम आहे, पंधराशे भेटता पण पैसे काढता येत नाही का केवायसी नाही झाला आहे. तर मी आपल्याला आश्वासन देतो, खासदार म्हणून लिडिंग बँकचेही मॅनेजर असतात, त्यांच्यावर चर्चा करेल, अजून शाखा ओपन करू, अजून सी एस पी ओपन करू, मिनी बँक ओपन करू, हे मी आपलं आश्वासन देतो. मी हेही सांगतो की पंतप्रधान ग्रामीण सडक योजनामध्ये अजून रस्ते कामे घेता येईल, निश्चितपणे मोठे मोठे कामे असतात, मोठे रस्ते असतात, तेही आपण घेऊ. तुम्ही मला खासदार म्हणून निवडून दिलं आहे, पण एवढी गर्दी असते ऑफिसला, मंत्री म्हणून काम करावं लागतं असं वाटतं कधी कधी तरी, इतकं रात्रपर्यंत लोक बसून असतात. पण तेवढे निवेदन आहे, खास करून शहादावरून जास्त निवेदन येतं, असं वाटतं इकडचा आमदार कामच करत नाही आहे. इकडचा भाजपचा जो आमदार आहे तेही सांगतो मी आपल्याला, आणि उमेदवार आहे, त्याला पाच वर्षात त्याच्या मतदारसंघच कळाला नाही आहे. माझ्या वडिलांच्या मतदारसंघाच्या पक्ष घ्यायला पाहतो तर काय बोलणार आपल्याला. म्हणून राजू दादा आपल्या एवढंच विनंती करेल मी, आणि पब्लिकला मी एक सांगू इच्छितो की मी लहान आहे, महाराष्ट्रातला सर्वात कमी वयातला खासदार आहे मी, पब्लिकने निवडून दिला आहे. आपण समाजकारण केलं आहे, राजकारण पण केलं आहे, अनेक वर्षाचा अनुभव आहे. पण मी आपल्याला एक सांगू इच्छितो की आपण काम नाही केलं, निवडून आल्यानंतर काम नाही केलं तर मी कान टोचेल. त्याच्या पुढे पण सांगतो की मी खासदार आहे आणि तुम्ही सर्व तुमच्या हक्काच्या आमदारला सांगू शकता, खासदार काम करत नाही तर ते माझे कान टोचेल, अशी ही लोकशाही आहे, असा आम्ही पक्ष चालवतो इथे. आणि निश्चितपणे मला वाटतं की खासदार आता काँग्रेसचे आहे, पाचही पाच माझ्या लोकसभा क्षेत्रात काँग्रेसचे आले आणि शिरपूरमधले महाविकास आघाडीचे आले तर आम्ही अजून जोरात काम करू आणि येत्या जिल्हा परिषदमध्ये पण आम्ही विजय प्राप्त करू अशी मला खात्री आहे. एक शेवटचा विषय, एक ठेकेदार बाई आहे, लगेच समजून घेतलं <laughs> लगेच ते ठेकेदार ठेकेदार बाईचे बळी पडू नका, ती कॉल करेल, पैसे फेकेल. आपण गरीब असू शकता पण भिकारी नाही आहे, तिच्या पैशाच्या बळी पडू नका.
फक्त राजूदादांना विजयी करा एवढंच सांगतो आणि वीस नोव्हेंबरला पंजाच्या चिन्हावरती मतदान करून राजूदादांना भरघोस मताने विजयी करा. खूप खूप धन्यवाद.
धन्यवाद गोवाल दादा. मी यानंतर आपली बुलंद तोफ आणि खास करून या पंचक्रोशीचे खऱ्या अर्थाने भविष्यवाणी.